जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai वरून Shegaon ला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Mumbai वरून Shegaon ला जाण्यासाठी 8 railway आहेत, ज्यामध्ये 2 मेल एक्सप्रेस train, एक AC superfast express train तर 5 सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेनचा समावेश आहे. आता आपण मित्रांनो Mumbai वरून Shegaon ला जाणाऱ्या railway गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 02139 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Nagpur special fare AC superfast special. ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी सोडते, तर Shegaon ला दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 37 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 543 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 17 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट तिकीट पूर्ण करते. गाडी नंबर 12859 गीतांजली एक्सप्रेस. ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून दररोज सकाळी 6 वाजता सुटते, तर Shegaon ला दुपारी 2 वाजून 14 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 543 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 14 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट तिकीट पूर्ण करते. गाडी क्रमांक 01140 Madgaon Nagpur special fare special. ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी पनवेल जंक्शनवरून सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी सुटते, तर Shegaon ला दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. पनवेल जंक्शन ते Shegaon हे 525 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 30 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट तिकीट पूर्ण करते. गाडी क्रमांक 12139 सेवाग्राम सुपरफास्ट एक्सप्रेस. ही गाडी दररोज दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Shegaon ला रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 543 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 13 मिनिटांमध्ये 16 हॉल्ट तिकीट पूर्ण करते. गाडी क्रमांक 12105 विदर्भ सुपरफास्ट एक्सप्रेस. ही गाडी दररोज संध्याकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Shegaon ला मध्यरात्री 3 वाजून 43 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 38 मिनिटांमध्ये 10 हॉल्ट तिकीट पूर्ण करते. गाडी क्रमांक 12111 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस. ही गाडी दररोज रात्री 7 वाजून 55 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Shegaon ला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजून 8 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 545 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 13 मिनिटांमध्ये 10 हॉल्ट तिकीट पूर्ण करते.
गाडी क्रमांक 12809 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Howrah mail express via Nagpur. ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 10 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Shegaon ला दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजून 48 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 543 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 38 मिनिटांमध्ये 13 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 18029 Lokmanya Tilak terminus Mumbai Shalimar express. ही गाडी दररोज रात्री 10 वाजता लोकमान्य टिळक टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Shegaon ला दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Shegaon हे 526 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 3 मिनिटांमध्ये 14 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai वरून Shegaon ला जाणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.